हो.
माय मरावन मावशी उराव.
उराव.
बरोबर आहे का नाही?
हो.
तुझी बायको माई बायको सख्या मावस बहीण.
बरोबर.
बरोबर आहे का नाही?
हो.
माई बायको हल्ल्याच्या काळामध्ये दगून गेली.
हो.
आता राहिली तुमची बायको.
बरोबर.
बरोबर आहे का नाही?
हो.
तुमची बायको राहिली. मग आता मला एक सांगा.
काय?
तुमची बायको कुठं जाईल?
माहेरा.
माझी पोरं मामाची नाही.
बरोबर.
बरोबर आहे का नाही?
हो.
जर तुमची बायको विचारित म्हणजे माही बायको विचारितो.
हा.
जर माझे पोरं विचारित म्हणजे तुहा पोरं विचारितो, माही बायको काय विचारित नाही.
काय विचारित नाही.
बरोबर आहे का नाही?
हुशार आहे बरं का.
म्हणून तू शाळेत कधी गेलता का?
गेलतो ना.
एका वाक्यात उत्तरे लिहा.
हो.
बरोबर आहे का नाही?
बरोबर.
तुही बायकून महापोर कशी काय मग?
मामाच्या घरी.
बरे ना पण?
मामाच्या घरी.
तुही बायको महापोर.
हो, बरे.
चांगले मग. पण बरे ना?
अरे मामाच्या घरी.
अरे हाती असं ना मग.
काय?
बरे ना मामाच्या घरी?
काय पण?
तुही बायको महापोर.
मामाच्या घरी.
हा, बरे ना पण चांगले.
हो.
काही वन वन नाही?
अजिबात नाही.
बरोबर. मी काय म्हणतो?
हो.
तुम्ही कोण?
म्हणजे आम्हाला ओळखलं नाही.
तुमच्या कपडा बोर्ड आहे.
ए, आम्ही जर म्हणलं खंडेरायाचे वाघे.
हा. तुम्ही खंडेरायाचे वाघे.
हो.
मला एक म्हणायचंय.
हा?
पण उठवून सुटावं वाघेच म्हणावं. बरोबर आहे का नाही?
हो.
तुम्ही जातीवंत वाघे का?
जातीवंत वाघे भाऊ.
शेपटीचे का बिगर शेपटीचे?
ए, शेपटीचे आणि बिगर शेपटीचा काय फरक आहे?
तू शेपटीचा आहे का बिगर?
शेपटीवाले कसे?
तुला माहिती नाही?
हा.
गावात किती येड्यात काढ तुला शेपटीवाले ना.
हो, ते शेपटीवाले का?
हो.
त्याच्यातलं काय आपल्याला माहिती नाही.
नाही का?
नाही.
मग तुम्ही बिगर शेपटीचे.
बिगर शेपटी.
मला एक म्हणायचंय.
हो.
ही दादारी बाबा,
बाबा.
तुम्ही जर या खंडेरायाचे जातीवंत वाघे असाल तर तुमच्यामध्ये ती असेल.
हो. ती कोण?
नाही का वाघ्याला मुरगुळी येते म्हणे.
नाही, मुरसं देऊ पडत ना. अरे वाघ्यामध्ये मुरळी आहे का?
हो, तुमच्यामध्ये मुरळी आहे.
हो.
ही बाबा री दादा.
दादारी बाबा.
तुमची मुलगी कशी बाबा?
काय सांगू दादा तुला ना?
हो.
आमची मुलगी जर म्हणलं शरीराला बारीक चवळीचे.
वा रे वा.
हा.
अशी बारीक.
अशी नाही, अशी.
अशी अशी अशी.
शरीराला बारीक चवळीची शेंग.
चवळीची शेंग.
दिसायला गुडगुडी बावली.
एवढी एवढी.
नाही रे, बरी माटी.
बरी माठी देसाई बर.
दिसायला गुडगुडी बावली. जर कधी कॅरीबॅग मध्ये टाकली, खांद्यावर घेतली, बालूर येऊ तर ठेवू नको, तुला जड होणार नाही.
टाकली, घेतली, अशी गोड पोरगी तुमची.
गोड नाही, गोड पोरगी.
मग गोड पोरगी. एक काम करा, तुमच्या पोरीला बाहेर काढा.
हा. काय करा? तर तू कपडे काढ.
कपडे आंघोळ करून येईल भाऊ मी.
हो. अरे भाऊ, तसं नाही.
मग
आमच्याकडं जर एखादा माणूस मध्ये मेलं, त्याला बाहेर काढायचं म्हणलं पुढच्या माणसाला कपडे काढावं लागेल.
मेलं मेलं बाबा, नाही, आपल्याला नाही काढायचे बाबा.
काढ ना.
म्हणजे तुमच्यात तसं नाही बाबा, म्हणजे बाहेर बोलवा बाबा.
हो, बाहेर बोलवा.
एक काम करा, तुमच्या मुलीला बाहेर बोलवा तर.
असं का? हे बेटा तावडी गाय.
जावडी.
काय पप्पा?
काय सांगू बेटा तुला ना, आपल्या घरी जर म्हणलं वाघे आली.
काय हो? हा, वाघे आली कशाला आली?
हो.
आले त्यांच्या घालायला, तूच राहिली होती आता. झापडे डोक्याचे. हे घे, हे घे, हे घे. भाऊ, ही कोण आहे?
हो, ही माझी मुलगी.
ही तुमची मुलगी?
ही माझी मुलगी.
मईचा बाप कुठे?
तो डोक्यात फरक आहे. अरे ती माझी मुलगी, मी तिचा बाप.
हा ते हाय ना, तुमचा उरफाटच कारखाना आहे.
काय काय?
ती माई मुलगी मी त्याचा बाप का?
ती माझी मुलगी, मी तिचा बाप.
तुझी आईला ते म्हणजे ती बी कळत नाही तुला. ती माई मुलगी मी त्याचा बाप का?
आलाच का तिथे?
मग तू काय म्हणून राहिला?
अरे ती माझी मुलगी, मी तिचा बाप. ती माझी मुलगी, मी तिचा बाप.
हा, अरे मग मी तेच म्हणून राहिला ना, ती माई मुलगी मी त्याचा बाप.
काय म्हणतो?
अरे तो म्हणतो ते नका म्हणू.
जे मी म्हणतो ते म्हणू नको.
मग तू सोयीना घाल ना.
अरे ती माझी मुलगी,
हा ती माई,
अरे काय म्हणतो ऐकून घे.
ती माझी मुलगी, मी तिचा बाप.
ती माझी मुलगी, मी तिचा बाप.
अय
तो म्हणलं मग तो माग म्हणत नाही का मी?
मांग नाही,
मग ती माई मुलगी मी तिचा बाप.
ती माझी मुलगी.
ती माई मुलगी तुझी तर तुझी मरजो. ती तुमची मुलगी आणि मी तिचा बाप.
हो, आलात का तिथे?
तुझी पोरगी मी तू तिचा बाप बुवा, तू तिचा बाप होय.
मला ते पंढरपूरला काढून
कधी जायचंय?
त्याच्यावर लयच मोठा हे.
म्हणजे तुमची पोरगी.
हो,
हा बाई, तुमच्या गोळ्या बेळ्या गेल्या?
हो, काय झालं भाऊ?
हा हा मिसकड हाणू का मिसकड?
काय?
मुस्कड म्हण, मुस्कड.
काय म्हणते त्याला? मुस्कड.
हा,
झापडे तू का आली?
काय झालं मग?
का मेंदूचा गट्टू पाडा का?
अरे भाऊ काय झालं?
याच्या पुरीला पाठवायची.
मग मी का त्याची आजी का?
तू याची आजी.
हो
आता तू जर याची आजी आहे, आता इकडं कोण जोडायला थोड लागेल बरं?
जर ती माझी आजी असली,
बरोबर आहे.
काय बावचळीतून काय नाही. तू जर याची आजी आहे, मी
हा.
जर ती माझी आजी आहे, ती जर माझी आजी आहे,
जर ही तू आजी आहे, मी का म्हणतो आजार राहायचं रे?
जाय ना म्हणा आता.
मी सोबत नाही तो आजार.
होय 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 होय, सोबत नाही होऊनच जाय.
नाही, होऊन जाय, होऊन जाय, होऊन जाय, होऊन
नको बाबा,
होय होय होय.
जाय,
हल्लीचा लय खडू काळ आलं बाबा.
अरे रे रे रे,
होऊन जाय, होऊन जाय.
पुरी बेठन आली संधी सोडू नको.
अरे आली संधी सोडू नको, होऊन जाय आजा.
नको भाऊ.
अरे वय काय झालं?
त्या बाई तुला माहिती नाही, मनगत खोटी नाही.
काय
इकडं 2 लाख रुपये द्यावं लागत त्या हो बिगर लग्नाची भेट.
बरोबर, बिगर लग्नाची भेटती.
बरोबर आहे का नाही?
हो, कशी?
मनगत खोटी नाही. ज्याला नाही कुणी त्याला नांदेड परभणी.
हो,
भाऊ तिकडं 50,000 घेऊन जाईल, 1.5 लाख मग हे वाचन.
घेऊन जाशील 1.5 लाख तुझे वाच.
बरोबर आहे का नाही?
हो,
इकडं 2 लाख देऊन बिगर लग्नाची भेटल, तिकडं 50,000 घेऊन जाईल आणि 2 पोराची आई घेऊन येईल.
हा हा, दोन पोरं काय आला
मग कोणाच्या असून वैसरीला बसू काय करायचं?
चांग.
लग्नच करायचंय ना.
हो,
ही जर तुझी आजी आहे म्हणजे मी तो हात जावो.
ही माझी आजी. होय होय.
मला एक म्हणायचंय, अरे सोपन तुला माहिती नाही, वया मानानं जर तो आज आज आजीला हानितो, उद्या तू तुझ्या आईला तो हा बापाला का म्हणून हाणायचा?
काय? हा, आजा आजीला हानी तो.